तेरा जुलैच्या मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे पन्नास टक्क्याच्या आतच पाहिजे आरक्षण असणारे लोक जर असं लढायला लागले तर आरक्षण नसणारे त्यांच्यापेक्षा चौपटीला लढतील ना जर तुम्ही आम्हाला आता साथ न दिला ना तुम्हाला राजकारणात आम्ही कुठं साथ देणार नाही विधानसभेला तर एकाला साथ देणार नाहीत आम्ही मग भाजपचा मराठा असो राष्ट्रवादीचा असो काँग्रेसचा असो शिवसेनेचा असो कोणाचा असो मराठ्यांना आरक्षण ओबीसीतून द्या म्हणणं नसता पुढच्या वेळेस मराठा तुम्हाला दारात उभारावर देणार नाही लक्षात ठेवा माझा शब्द अ नाही मला नाही माहिती त्याच्याबद्दल असं काही कारण असू शकतं प्रत्येक वर्षाच शंका घ्यावा असं काय नाही कशामुळे कॅबिनेट बैठक रद्द केली किंवा घेतलीच नाही कॅबिनेट बैठक बोलवलीच नव्हती आपण आजच काय सांगता येणार पण आपली तेरा जुलै एक महिन्याचा वेळ त्यांना दिला त्याच्या आत सगळ्या मागण्या जे दिलेल्या हैदराबादच्या गॅजेट सह सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करताना सुद्धा आम्ही दिलेल्या प्रमाणच पाहिजे दहा महिन्यापासून आम्ही म्हणतोय त्याच प्रमाण पाहिजे सगळे गुन्हे माग घेण्याची प्रक्रिया त्यांनी सांगितलेली का आम्ही घेणार म्हणून तेरा जुलैच्या हे सगळं करायचं मराठा आणि कुणबी एकच या कायदा पारित करण्यासाठी आधार पाहिजे सत्तावन्न लाखाच्या नोंदी मिळाल्या हे पण जे काय शिंदे साहेबांची समिती त्याला एक वर्षाची मुदतवाढ जे आपले विषय ठरलेली आमचे बॉम्बे गव्हर्नमेंटच सा गॅजेट सातारा गव्हर्नमेंटचं सा गॅजेट हे आठ नऊ विषय ते शंभूराज देसाई साहेबांना आम्ही ते सांगितलेले आणि मुख्यमंत्री दोनही उपमुख्यमंत्री यांना ही विषय माहिती त्यामुळं कॅबिनेट झाली नाही झाली त्यात काय पडायची आम्हाला गरज नाही माहितच नाही काय पण तेरा जुलैच्या आत मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे पन्नास टक्क्याच्या आतच पाहिजे पाटील मध्ये तुमच्या मागण्यांवर सुद्धा चर्चा होणार होती आणि ओबीसीच आंदोलन सुरू झालं त्यांना सुद्धा शब्द दिला होता की कॅबिनेटमध्ये सरकार चर्चा करणार आज त्यांचं शिष्टमंडळ होतं ते शिष्टमंडळ सुद्धा एकंदरीतच मराठा आणि ओबीसीच्या चर्चेमध्ये मध्ये करून कदाचित कॅबिनेट शासन केली नाही नाही ते मी माहीत नाही मला मी कशावर शंका घ्यायचं बोलायचं म्हणून बोलत नाही भाषण करायचं म्हणून करत नसतो मीडियाच्या बांधवात बोलायचा म्हणून बोलत नसतो काय प्रॉब्लेम असतील ते काहीच आपल्याला माहित नाही वादंग फदंग व्हायचा काय संबंधित त्याचा काय संबंध विषय असा आहे की त्यांना आरक्षण असून ते इतके लढायला लागले असून मग आता आम्हाला नाही आम्ही किती लढू विचार करण्यासारख्या गोष्ट आणि राहू राज्याला उभ्या उभ्या राज्याला प्रश्न पडण्यासारखा विषय अ हो राज्य उघड्या डोळ्यानं बघतोय आरक्षण असणारे लोक जर असं लढायला लागले तर आरक्षण नसणारे त्यांच्यापेक्षा चौपटीला लढतील ना, ना, ना। आता माझ्या मराठ्याला तर आरक्षणच नाही माझ्या मराठीच्या पोराचा वाटलो झालंय मग तर आमच्या घराघरातले आता मतभेद जरी असले तरी सोडून देतील महाराष्ट्रातले सगळ्या पक्षातले सगळ्या संघटनेतले सगळे शेतकरी कामगार माथाडी कामगार डब्यावाले ट्रॅक्टर आणणारे टेम्पो आणणारे रिक्षा आणणारे बैलगाड्या हाणणारी सगळे मराठी आता आमचे बीक होतील ना आम्हाला आम तर आरक्षणच नाही तुम्हाला असून तुम्ही इतकं लढत आहे मिळू नये म्हणून तर मग आम्हाला मिळावं म्हणून आम्ही किती टाकतील लढवत असले मतभेद तरी आता इथून पुढचे खानदानी मराठी सगळे सोडून देणार आहेत आमचे सुद्धा मतभेदात कारण ते जर असून इतकं त्रागा करायला लागले इतका मराठ्यांच्या विरोधात विष वगायला लागले तर आमचेही मराठी असलेले मतभेद सोडून आता तीही त्यांच्या जातीच्या लेकरासाठी आता लढणार आहेत कारण तसे संदेश माझ्याकडे लागले आणि आमच्याही मराठ्यांच्या नेत्यांनाही सगळ्यांनी आता हे डोळ्या डोळ्यांनी जे तुम्ही बघताय आरक्षण असून जरी इतकं लढायला लागले किंवा कोणीतरी फुसलून त्यांना लढायला लावायला लागले तर मग आपले काय उघडे डोळे घेऊन बघता का झोपलेलेत का नुसते जे मदत करणार नाहीत ना मराठ्यांना मग ते कोणत्या पक्षाचे आमदार माझे आमदार खासदार असो ना त्याला मराठी आता पुढे उघड्या पाडल्याशिवाय सोडणार शंभर टक्के उघड्या सोडत नाही सगळ्या मराठ्यांच्या पवारांच्या बाजून उभारायला पाहिजे आरक्षणाच्या बाजूने आज काय सांगायची गोष्ट पहिल्यापासूनच काही सांग ठीक आहे सांगण्यासारखा विषय नाही समजा नाराज होण्यासारखा आमचा काही विषय नाही का गेले अधिकारी गेले तुमचं म्हणणं त्यांचं ओबीसी आरक्षण विरोधी तर माहिती पण पाटील वडील चौधरी मागच्या दोन दिवसापासून आता नेत्यांची गर्दी व्हायला जाणार आता ओबीसी एक होत आम्हाला काहीच वाटत नाही त्याचा काय काही एक नाही आज तुम्ही ते विषय घ्यायला लागला आम्ही उपोषणाला ते मोर्चे काढीच देव लिव्ह सगळ्या महाराष्ट्रात सभा गेली त्याचं काय असतंय आम्हाला काय वाटत नाही ते मी तेच सांगितलं ना आता तुम्हाला त्यांना असून जर ते इतकं लढायला लागले विनाकारण आमचं त्यांचं काय नसून आमच्या विरोधात ते इतकं रडायला लागलेत तर मग आता आम्हाला नाही म्हणल्यावर आमचेही मराठी जागे झाले ना आता घराघरातले एक महाराष्ट्रातल्या घराघरातले मराठी आमचे सुद्धा आता जागे झाले यांना आरक्षण असून आपल्याला नय मिळावा म्हणून लढायला लागले तर मग आपण आपल्या पोरांसाठी मराठीने सुद्धा आता किती लढलं पाहिजे ताकदीनं आपल्याला तर नाहीचे असं आता मराठीत चर्चा सुरू झाली की आपल्याला आरक्षण नाही आपण तर आता जीवाची भाजी लावून लढलं पाहिजे मला लय बेनिफिट झाला उलट आता नसलेला मराठा राज्यातला एक बाजू झाला म्हणजे कोणत्या पक्षात काय होता इकडे काय होता तर त्यांचे आता फोन येते किंवा इकडून तिकडून निरोप यायला लागलेत पाटील त्यांना आरक्षण असून ते जर इतकं लढायला लागले आपण त्यांचं काही केलेलं नसून दुश्मनी सारखं वागायला लागले मग त्यांना असून जर ते इतके ताकदीन लढायला लागले तर आपल्याला नाहीच आहे आता आपण किती ताकदीन लढलं पाहिजे म्हणजे आता आमचे चौपटी नवलट लोक एकत्र झाले मराठा पहिल्यापासूनच आहे त्यांच्यामुळं नाही त्यांच्यामुळं आम्ही आमचं आंदोलन आक्रमक करणार नाही त्यांच्यामुळं मोठं करणार नाहीत लहान करणार नाहीत त्याच्यापेक्षा हजारपटीना जरी एकत्र आले तरी आरक्षण मराठी ओबीसीतूनच घेणार त्याला म्हंटले की ओबीसीतून आरक्षणाला विरोध माझा आधी पण होता आणि पुढेही राहील म्हणजे आरक्षण देण्यासाठी भुजबळ आणि ओबीसी काल पुन्हा केली गरज पडल्यास मधल्या काळात थोडं काही झालं असं म्हणून राहिला समजू बाजूला भांडळी लागली असं भजे खायला खानदार काही मिरच्या फारची आहे नाही देऊ आयुष्यात गेलं त्याच असलं गोर गरिबाच्या आरक्षण हिसकून घेण्यात आणि पाप करण्यात गेलं त्याच्यामुळे काय आता काय सांगायची गरज आहे का कोणाला विरोधात नाही ते पहिल्यापासून त्यात घातले त्याने लोकांच्या लेकरांचे मूर्दे कसे पडते आरक्षण मराठ्यांना मिळू द्यायचं नाही मराठ्यांच्या लेकराच्या नाड्याला नख लावायचं काम त्याने आयुष्यभर केलेलं त्याच्याकडून आम्ही अपेक्षा ठोप नाही ते आमच्याकडून बोलत म्हणून

मनात काहीतरी वेगळे ठेवून बसणार आमचाच विरोध नाही तुम्हाला त्याच आंदोलनाला ते सांगतो तेच म्हणतोय ना मी काहीतरी दुःख असत आम्हाला दुःख आहे म्हणून चार जण जास्त येऊन प्रश्न सोडायचं बघतोय तुम्हाला हाय ना समजा तुमच्या इरीत पाणी आहे तरी दुसऱ्याची इरीत मोठी टाकू राहील तुम्ही तुम्हाला हाय ना त्याच्यामुळे शिरेस वाटत नाही कारण त्यांच्याही समाजाला वाटतंय खरं सांगतो पटून घेत जा त्यांच्याही समाजाला वाटतं आपल्याला हाय ना कशाला मराठी विरोध करायला त्यांना नाही पटत असा कोणीच नाही राहू या देशाच्या देशावर या महाराष्ट्रात या प्रत्यत्तोलावर या एखाद्याची वशिला काय म्हणते त्याला पुरावा आहे तरी देऊ नका म्हणल्यावर त्याच्या बाजूला लोक होती देणारच नाही या रस्त्यात या खांद्याला चापट मारली तर आजूबाजूच्या म्हणणार तो का मारली तसं आमचा असून जर तुम्ही म्हणताय देऊ नका ओबीसी माधावाला कसं पटल ते त्यांना वाटतं हो ना मराठ्याच्या लेकराचं लकराच्या कारण त्यांचं आरक्षण आणि हे म्हणते नाका देऊ उघड भूमिका आहे ना आम्ही कोणचं आरक्षण मागतोय हे एन टी एन टी मध्ये आंदोलन कोण करतोय सभेला लोक कोणाचे विरोध करणारा घरी झोपवतो लोकांना काय पटत नाही का तेव्हा राजकारणी माणूस धनगर बांधवांचा सगळ्यात जास्त फायदा अशा माध्यमातून छगन भजबळ उचलतो आणि तो मोठा व्हायला लागला आणि तो धनगर बांधवाच्या आरक्षणाचा विषय घेत नाही धनगराचे पोरांचं करोडो पोरांचं वाटलं व्हायला लागलं फक्त त्याच्यामुळे कारण त्यांचे लढणारे लोक त्याच्या नदी लागून आंदोलन लढते आणि धनगर बांधवाचं म्हणणं आपल्याला एस टीतून पाहिजे यांनी तिकडं ताकद जर वापरली एस आरक्षण मिळवलं तर राज्यातला करोडो मराठा त्याला ताकद देऊन ते घेऊ लागलची सुरक्षा वाढलेली आहे बाहेर तीनदा नाही बाबा आमचे लय आले तर आमच्या मराठ्याला काही देत नाहीत का आमच्या मराठ्याचं लय अवघड कार्यक्रम पण ते आता काय ते लय अवघडी तुम्हाला काय सांगू लय अवघडी देईल बाळासाहेब व्यक्ती आहे जे यशवंत प्रमुख आहे आणि तारखेला मला फक्त एकच सांगायचं की मी मी फक्त माझं फक्त एकच म्हणणं आहे आता इथून पुढे मी जाऊ देतो कोणाला किती समजून सांगितले काही उपयोग होत नाही आपली शक्ती वा शक्ती व्हायला आपण झालं नाही आपण आमचे आम्ही आमचे ठामेत असणारे आरक्षण असणारे जर एवढ्या ताकते लढायला लागले सांगतो ना त्याचं मी का नाही म्हणतोय पहिलंय पासूनच मी आता त्यांना पाठीमध्ये काय गरजे मी म्हणतोय तर ते आले आमच्या सोबत का नाही आले काय आमचा प्रश्न जिवलंत संपल्याच्या नंतर धनगर धनगरांना मुस्लिमांना आरक्षण कसं देत नाही ते मी बघतोय या शब्दाचा अर्थ किती भयानक आहे घेण्याच आघावर घेणं काम आहे सरकार तरी मी त्यांसाठी घेतलं पण त्यांचं ते लक्षातच येत नाही ते आम्हाला घ्यानेच विरोधक मानतात मराठ्याला विनाकारण आम्ही आमचं ओडिशातून आरक्षण मिळवणार आहेत त्यांना असून जर ते एवढं लढत असतील तर आम्हाला नाहीचे आम्ही किती तातडीन हा लढा लढतो आता पुढच्या काळातून बघा आणि सगळ्या पक्षातले मराठे सुद्धा सावध व्हा नका लेकराच्या नक लव नक स्वतःच्या फसावत मतभेद असते सोडून देत जा एका बाजून उघड्या डोळ्याने बघा किती विरोध असून करतायत तर आपल्याला तर लगेचच नाहीये आपल्या ले लेकराला काय फाश्या घ्यायला लावता का शिक्षणात पोरं पुढे जायना नोकऱ्यात जायना पोर सुशिक्षित बेकार करोड पडायला लागलेत आपल्या बापाने कष्ट केलेत का कष्ट कुणी नोकऱ्या करतय अं कोणी व्यवसाय करताय पण मुलं शिकवत आहे कोणी शेतीत आहे कोणी उसळ तोडीत आहे कोणी हमाल्या करताय कोणी टेम्पो चालत आहे कोणी टॅक्टर चालत हे पोरं मोठे झाले पाहिजेत असून जर एवढे की आपण नसून किती ताकते नावलं पाहिजे जरा या मराठी सगळे भाणावर मागं पुढं याच्या त्याचा राजकीय पिशाय घेऊन पळणारे जरा, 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 जरा सावधवा जर तुम्ही आम्हाला आता साथ न दिला ना तुम्हाला राजकारणात आम्ही कुठं साथ देणार नाही विधानसभेला तर एकाला साथ देणार नाहीत आम्ही मग भाजपचा मराठा असो राष्ट्रवादीचा असो काँग्रेसचा असो शु, शिवसेनेचा कोणाचा कोणाच हे मराठे जर आता या आंदोलनात आपल्या पाठीशी नाही राहिले गोरगरीब मराठी विधानसभेला एकाही आमदाराला माझ्या आमदाराला खालदारी तुम्हाला मदती करणार नाहीत आमच्या सुद्धा लोक सगळे ताकदीनं मराठ्यांच्या आंदोलनाच्या पाठीशी उभार तुम्ही जर आमचं नाही ऐकलं ना तुमचं दार तेच बंद करू दाखल मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळण्यासाठी सगळ्यांना ताकदेनं उभा राहायला पाहिजे सगळ्या आमदारांना कारण ओबीसी तो आमदार असला तो तरी ते ओबी मतदान घेतो आम्ही करतो त्यांना ते पडतील किंवा निवडून येतात त्याला आम्ही काय करावं पण मतदान केलं ना आम्ही तुम्ही पडतात पण आम्ही मतदान नाही केलं तुम्हाला काही निवडून आला तरी आम्ही मतदान करतो सगळ्या मराठ्यांनी आणि इकडे दादा इकडे पण लोक येतात ना इकडे पण आमदार माझे आमदार मराठ्यांचे खासदार माझे खासदार यायला लागले समाज बघतोय ते ते येत आहेत पत्र देत आहेत समाज त्यांचं कौतुक करायला लागले जरी टेबल वाजली असली त्यांनी या साईडचा काय मला तरीही लोक बघतात की जाऊ द्या येतेत ना पण पत्र द्यायला लागलेत पाठिंबा द्यायला लागलेत आणि महाराष्ट्रातला मराठा समाज बघतोय कोणचा आमदार कोणचा मंत्री खासदार पत्र देतोय भेटतोय जातोय तेही यायलेत जे नाही येणार ते लोकांना दिसायला लागलेत ही काय येत नाही मराठा विरोधी का आमदार खासदार मंत्री याला आणखीन मराठ्याचं वाटलं हो वाटतं का मराठा लय हुशार उस झाला आमचा मला लय गर्व वाटायला लागला माया समाजाचा चार दिवस लेट मिळेल आरक्षण माया समाजाचा मला मा लय अभिमान ला वाटायला लागलाय महासमाज समाज ताकदीने एकत्र आला मतात रूपांतर केलं आणि एकजूट कायम ठेवली आणि मराठ्यांना एक माध्यमातून माझं खरंच आव्हान आपण हयात आहे तोपर्यंत आपल्या समाजाची एकजूट अशीच राहू दे लय कामं होते ना आपल्या समाजाची अन्याय आपल्यावरचा बंद होईल ज्या मागण्या आहेत आरक्षण संपल्याच्या नंतर खूप संकट आहेत ते तोडण्यासाठी सुद्धा आपल्याला काम आले आणि द्या गर्व वाटतं पण मला माझ्या समाजात शंभर टक्के काने गाजवलं पाहिजे ज्याला हाय ते इतक्या एवढे हांतीत तर तुमच्या पोराला नाही हे का मराठ्याच्या आमदाराला दिसत नाही का तुमच्या मराठ्यांच्या पोराला नाही ज्याला हाय ते इतका त्रागा करायला लागली की जस का एखाद आभाळ कोसळलंय तुमच्या लेकराला काहीच नाहीये ती आक्रोश करतय टाव फोडतोय आग आग व्हायला लागली त्याच्या आईबापाची पोर गजर नाही नोकरीला लागलं तर आमदाराच काम आहे आवाज उठवणं एक जुटीनं मराठ्यांना आरक्षण उभी नसता पुढच्या वेळेस मराठा तुम्हाला दारात देणार नाही लक्षात ठेवा माझा शब्द मला सगळ्याला सुद्धा आणि अधिवेशनात सुद्धा तुम्हाला उभारा नाही तो मी कोणकोण पत्र घेऊन येत नाही येत त्याच्यावर सुद्धा लक्ष आहे मराठ्यांचं की कोण आला नाही महाराष्ट्रातला आमदार महाराष्ट्रातला पणचा खा, खासदार मुद्दा मी आहे आता तो भागला असेल आज मराठ्यांचं गरीबाचं मतदान घेऊन तर वाटत असेल मग पाच वर्ष वागलं पण तू जर असा वागला ना आता हे मुद्दा म्हणून सांगतोय मी आता निवडून आला मराठ्यांच्या जीवावर महाराष्ट्रभर जी आणि जर मराठ्यांच्या आरक्षणाच्या बाजून येत नसल पत्र येऊन देणार नसल तुला वाटत आता पाच वर्ष भागलं माया जीवावर आलो पण पुढची बॅक नाही मराठींनी केली ज्या खासदाराला असं वाटतंय ना मराठीच्या तुझ्याचा प्रचार करणार आहेस ना तो जी या जीवाचे काही असते काळ काळज आमदार केलं ते पाडेत म्हणून समज मराठी मग लाडणारी यांना यावा म्हणून थोडंच म्हणतोय मी मी किती स्पष्ट बोलतो ते यावत म्हणून नाही बोलत मी असं गोड गोळ त्यांचा गैरसमज होत मग त्या बोलायचं बंद करीन गैरसमज होत असला तर मी खरं बोलतोय अरे आमचा परिसर आणि परिसराच्या बाहेर आमचे संबंध असतील एकमेकाशी आम्ही एकमेकाशी राहिलो त्याच्यामुळे ती माया आहे त्याला एक ना एक दिवस आपण एकमेकासाठी लोक एक ना एक दिवस आपण एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून धनगर बांधवांना मिळालं मिळायला पाहिजे त्यांच्या लेकराचं का चांगलं त्यांनीच का डोंगर दऱ्यात हमेशा कष्ट करावं त्यांचे लेकर अधिकारी झाले त्यांना राजकारणाच्या मागे सुद्धा पळणार नाही धनगर बांधवाचं लेकरू लोकांचा स्टंड आणि आमचा विरोध नाही हो त्यांना मी म्हणतो त्यांनी तिथं काय ठेवलं म्हणून आंदोलन करत नसतो आम्ही आंदोलन न्याय मिळावा म्हणून करीत असतो विरोध करायचा कोणाची तरी दुश्मनी कोणाचं तरी ऐकून अंगावर घ्यायची म्हणून आंदोलन करणारे आम्ही नाही काही मिळावं राजकीय फायदा व्हावा म्हणून आंदोलन करणारे आम्ही नाही तुम्ही खुनशेपणानं करताय तुमच्या लेकराला हैद्रॉर किंवा मिळून द्याय ना आमच्या लकराला असं कुठं असतं कारण तुमच्याकडे कोणत्या मंत्र्यांनी यावर नाही यावं याचा मालक मी थोडाच मी थोडाच राष्ट्रपती म्हणून तिकडे पाच पंचवीस जण या जरा फाटका आणून काय का का काय बरं तिथे शंभर मंत्री आले मला काय दुःख आहे ज्याला दुःख कोणाला असतं ज्याला आपण विरोधक मानले त्याला आम्ही त्याला विरोधकच नाही मानला आता किती वारा सांगू मानलच नाही मानणार किती आता सगळं महाराष्ट्रात माहितीये ना ओबीसी चल मराठ्यांचा वाटोळा करणारा लय बाप डकर घेतलेले त्यांनी ओबीसीचा सुद्धा गोरगरीबाच बाराबोरी सुद्धा लय आणि आता धनगर बांधव सुद्धा त्यांनीच घेतले धनगर बांधवांचा इतका वापर केला त्यांनी माग सभा घेऊ घेऊ तेवढ्या सभा बर का जाहीरपणानं सांगतोय मी तेवढ्या सभा जर इष्टी आरक्षण धनगरांना मिळावं म्हणून जर त्यांनी घेतल्या असते ना आता बोध मिळाल्या असते त्यांनी धनगराचा ब्र शब्द सुद्धा नाही काढला की धनगरांना एस टी मधून आरक्षण मिळावं एक शब्द सुद्धा नाही काढत म्हणजे त्यांच्या लेकरात सुद्धा बाब डाकार घेतले त्यांचे लेकर धनगरांचे त्यांनी सभेला बोलवले पण आरक्षणाचा विषय त्यांनी नाही मांडला एवढं जर त्या एस टी आरक्षणासाठी लढले तर धनगर बांधवांना आरक्षण मिळालं असत नाही नाही असं नाही म्हणता ना असं नाही म्हणताय ना परंतु धनगर बांधव एक खरंच लहान मोठा भाऊ प्रामाणिकपणानं बोलायचं तुम्हाला आम्ही रोष व्यक्त जर करायचा असेल तर मग त्याला आमचा नावे लागेल पण एक प्रामाणिकपणान जर बोलायचं असेल तर फक्त दुसऱ्या नेत्याचं ऐकून तुम्ही करू नका धनगर बांधव ताकदवर आहे धनगर बांधव गरिबीत खूप जगतोय फक्त नेत्यांनी हे मनावर घ्यायला पाहिजे आपल्या लेकराला आरक्षण मिळून द्यायचं आणि इष्टीतूनच द्यायचं मराठी खांद्याला खांदा लो नो त्यांचे तुम्ही म्हणताय की हिंदी मध्ये आरक्षण यांची राजनीती जाऊन जात बसा मला खबर त्यांना भाषाच कळणार नाही मी त्यांच्या लेकराच्या बाजूने बोलतोय खणकाराच्या आणि ते मला एन विजेन हे शिकवायला लागले काय प्राथमिक शाळे काय शिक्षक झाले का तुम्ही अं बोर्ड फळा फळ घातला लागले लिहार खडून दिले मी बोलतोय धनगराच्या लेकराच्या बाजूने ते चांगले व्हावे ते मोठे व्हावे त्याच्यासाठी ताकद लावा आणि कुंकड बरळत असली तर तुमचा उद्योग तुम्ही बघा बघूया आमचा महत्वाचा विषय आता खेकवन म्हणतोय अच्छा शेवटी आणखी ना त्याचीच माय तुम्हाला काय करायचं मी त्याला टार्गेट करेन नाही काही करेन तुमचं नामचं काही आहे का त्याने आमच्या याच्यात फोडा घातला हे असले तुम्हाला फुकट दुसऱ्याचे भांडण एकत घ्यायची सवय लागली ही चूक हे फक्त म्हणून गोरगरीब धनगर बांधाव्या अडचणीत आला म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का उद्यापासून आम्ही भाऊ बी म्हणून असं म्हणायचं का मग ते कोण म्हणतोय त्याला असं म्हणायचं का की आम्ही उद्यापासून एकमेकाला भाऊ म्हणू नये अं एकामेकाच्या मागा लागाव रोज शांतता राहू नये सलोका चांगला टिकला नाही पाहिजे याच्यासाठी आंदोलन उभा केलेले आहेत मग जातीय दंगली व्हावा जातीय तिएड निर्माण व्हावा यासाठी केले काय म्हणून बघू आम्ही काढला असं म्हटले की जरांगे नेहमी आम्हाला भाऊ भाऊ म्हणतात मराठा ओबीसी भाऊ भाऊ आहे पण तुम्ही ओबीसीच्या घरात बसून ओबीसी करत असत तर आम्ही त्यांना भाऊ कसं म्हणतो तुमचं धन्यवाद चलो एकदम आहे

लक्षात आलं आम्ही किती तळमळीना बोलतोय आम्ही काय त्यांचा फायदा घ्यायला बोलतो का बरं एक साधच उदाहरण देतो कुठे विषयच बंद करतो मला जर तुम्ही ते प्रश्न विचारायला लागले मग आता एंटी म्हणजे काय सांग दहा महिने झाले मी धनगराला आरक्षण देईन म्हणतोय किंवा देईन तरी म्हणतोय तरी एकही धनगर बांधव आत्मा आमच्या बाजून नाही एकही राज्यातला असा कोणाचं आंदोलन घेऊ की तो जर इतकं बोलून जर आपल्या बाजून येत नसेल तर तो म्हणत जाऊ तिकडेच येतच नाही तर काय बोलायचं त्यांच्या बाजूने तुमच्यापासून जर आम्हाला काही फायदाच नसेल आम्ही का बोलाव तुमच्याकडून तरीही मी रोज बोलतोय की धनगराला आणि मुस्लिमांना आरक्षण आमचा प्रश्न मिटल्याच्या नंतर सरकार कसं देत नाही ते मी बघतो अंगावर घ्यायचं ठरवलं आणि तुम्ही उगा कोणा तरी आहे कुणा असले प्रश्न विचारणार जस काय आम्ही दाटू मुठी म्हणतो अशी भाषा लोकांनी भासवायचा प्रयत्न करणार आणि तुमच्याच पोहरायचं तुम्हीच वाटोळ करणार खोट आमच्या विरोधात लागणार आणि आम्हाला तुमच्या बाजूला बोलत असून बी जीव तुमचा खरा शत्रू येते त्यांनी खाऊ दिलं नाही त्यांनी तुम्हाला राजकीय आरक्षण घेऊ दिलं नाही त्यांनी महामंडळ खाऊ दिलं नाही त्यांच्याशी तुम्ही ही करताय आणि इथं आम्ही तुमच्याकडून बोलतो तुम्ही आम्हाला असं बोलताय म्हणजे ते झालं ते आम्हाला टकतू बळत टक्कतू असं झालंय आमच्या महामंडळातून तुम्ही फायली घेतात तरी आम्ही तुम्हाला काही म्हणत नाही इतके आम्ही मोठ्या मानाचे लोक आहेत खूप जास्त त्यांना वाद नाही फाद नाही खेड्यापाड्यात काय नाही काय नाही हे राजकीय लोक करायला लागले ते ओबीसीचे धनगर बांधवांचे आडून त्यांना आरक्षण आहे त्यांनी त्यांच्या एसटी साठी लढाव त्यांना त्यांच्या लेकराचं कल्याण होईल यांचं ऐकून लढायला जातात काही होणार नाही मी ओबीसीतून घेतल्याशिवाय थांबत नाही बाकीचं मला इथून पुढं माहित जातीनुसार बंद पडला तर पुन्हा असं गा गा ते अस झुकडून रोज सांगितले कुई काय येते का रोज सकाळी इकडं झुकरून राहत आणि यांचं ठेवून देत तिकडे बस रोज येत या आमच्या गोरगरीब गोरगरीबिशनतेसमोर होत आहे आणि कुंकट जातं का परत मिळायला लागत नाही परत दोन चार एखादा प्रश्न उकडून आणत टाकून देत इकडे लगेच सुरू होत असं त्या ते असे उकंडे उपरस्तावं लागली याच्या नुसतं लो उकांड्यात लोळ आल्यासारखा येतात करणार तुला काय करायचं ते विरोधात नाही मी बाजूने नेतो ने आहे तुला काय करायचं करतो तू एखादं रजिस्टर घेऊन का तू कारण मू तिथे बसणार काय नाही मला सरकार सर जास्त ओबीसी असून मराठी आरक्षण घेणार कुणी जास्त असून मला काय ते प्रसार त्यांना काय कळत ते गोव्यात बसतील दिसते बरं आंतरवाडीत बैठक तुम्हाला आंतरवाडीत हालूनच घेत नाहीत लोक चलो धन्यवाद